Friends, welcome back to my new vlog. तर गाईज, आज आम्ही चाललेलो आहोत जत्रेमध्ये आपल्या साजगावच्या. तर चला आपण आज जाऊया आणि तिथं मस्त राईड्समध्ये एन्जॉय करूया आणि मच्छी पण घेऊया. मम्मीला घ्यायची
काय?
मच्छी बोटी. तर गाईज, मी तुम्हाला बोललेलोच की आपल्याला जत्रेच्या तिथे खूप जास्त गर्दी लागेल आणि तुम्ही बघू शकता आपण जत्रेच्या इथे पोहोचलेलो आहोत आणि आकाश कंदील आपल्याला दिसायला सुरू झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता इथे खूप जास्त गर्दी आहे.
गाँव
सो गाईज, इथे खूप जास्त गर्दी लागलेली आहे आणि आम्हाला लाईन मारणं जायला लागलंय.
मारुति कार गाँव आगे बढ़ेगी। जल्दी चलिए, जल्दी चलिए। खतरनाक भीड़, खतरनाक कमाल और खतरनाक शो का टिकट है। जल्दी जाओ, जल्दी जाओ। करा घाई करा, गर्दी करा, फुर्ती कराओ। लाडीगिर पुलिस काटी की काटी की काट, मौत की गोली का मौत के सिकंजी गाँव। आ जाओ, बच्चा 5 साल का कोई है, 5 साल से बड़े का टिकट लेंगे। आ जाओ, जल्दी आगे बढ़ जाओ, देखना जाना है। टाइम समय 4 मिनट में जल्दी आगे बढ़ जाओ।
सो गाईज, इथे तुम्ही बघू शकता एक बलून आहे, त्याच्यामध्ये मी लहानपणी जाम खेळायचो, पण आता मी मोठं झालो म्हणून मला याच्यामध्ये इंटरेस्ट नाही देत.
और साल कमाल लवकर करा।
सो गाईज, आम्ही आता आलेलो आहोत जत्रेच्या दुसऱ्या साईडला आणि तुम्ही बघू शकता मी आकाश पाळण्याच्या किती जवळ आहे आणि हा आकाश पाळणा सुद्धा खूप जास्त मोठा आहे. त्याच्यावर तुम्ही बघू शकता कशी लाइटिंग केलेली आहे. आता आकाश पाळणा सुरू झालेला आहे आणि स्पीड सुद्धा तुम्ही बघू शकता खूप जास्त आहे. या अख्ख्या यात्रेचं सगळ्यात जास्त डेंजर साईड तुम्ही बघू शकता. इथे डायरेक्ट सगळी उलटी होत आहे ती पूर्ण. आता बघा काही पूर्ण झाली उलटी. परत गाईज, आता आम्ही आलेलो आहोत मच्छी बाजारामध्ये आणि मम्मी आता इथे घेणार आहेत बोट, खूप बोटी आणि सुकट आणि इथे सुद्धा खूप जास्त गर्दी आहे. गाईज, तुम्ही बघू शकता इथे खूप जास्त मच्छीचे स्टॉल्स आहेत दोन्ही साईडला. इथे वेगवेगळ्या प्रकारची सुकट, वेगवेगळ्या प्रकारची मच्छी इकडे आहे सगळीकडे.
गाईज, मम्मी इथे सुरमई घेत आहे. इथे किती सुरमई पडलेले आहेत आणि इथे वजन काट्यावरती एक सुरमई टाकली आपली. टेम्पोवाला. सो गाईज, आता आम्ही आलेलो आहोत जत्रेच्या बाहेर आणि जत्रेमध्ये खूप जास्त गर्दी होती, लिटरली श्वास घ्यायला गर्दी नव्हती, म्हणून आता आम्ही आलेलो आहोत जेवायला. आणि इथे आम्ही मागवत आहोत जेवायला. आणि लिटरली तुम्हाला सांगतो, खूप जास्त गर्दी होती तिथे. मला वाटलं की सेकंड पार्टला जत्रेच्या काही गर्दी नसणार, पण तिथे सुद्धा खूप जास्त गर्दी होती, म्हणून आम्हाला तिथं बाहेर जायला लागलं. काय जिथे आमचे चिकन पकोडे आलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता इथे क्वांटिटी सुद्धा खूप जास्त आहे पकोड्यांची. आमच्या आता इथे चिकन थाळी आलेला आहे आणि खूप मोठा पीस आहे. काही क्षणाआधी या प्लेट फुल भरून आलेल्या आणि 5 मिनिटामध्ये या खाली झालेल्या आहेत. आणि माझी प्लेट तुम्ही बघू शकता, अख्खी हड्डी आणि थोडीशी ग्रेव्हीने भरलेली आहे. आणि इथे सगळे आमच्या गेलेले आहेत पोटामध्ये कापड आलेला. तर मम्मी घेते, फार घासून पुसून घेते. आणि गाईज, आता आमची लास्ट ऑर्डर आलेली आहे, कोल्हापुरी हंडी आणि एक बटर रोटी. त्यानंतर हे खाल्ल्यानंतर आपण जाणार आहोत आता घरी. आम्ही घरी पोहोचलेलो आहोत आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करत आहे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तो bye bye guys, good night.